नमस्कार, माझे नाव साहिल कैलास निकम. हा माझा मित्र प्रथमेश पवार. आम्ही दोघींनी हा ट्रिग्नोमेट्री रेशिओ बॉक्स बनवला आहे, ज्याच्यात साईन जर 0 डिग्रीचा अँगल असेल तर त्याची व्हॅल्यू 0 येते. जर अँगल 30 डिग्रीचा असेल तर त्याची व्हॅल्यू 1/2 येते. जर अँगल 45 डिग्रीचा असेल तर त्याची व्हॅल्यू आपल्याला 1/√2 भेटते आणि जर अँगल 60 डिग्रीचा असेल तर त्याची व्हॅल्यू आपल्याला √3/2 भेटते आणि 90 डिग्रीचा जर अँगल असेल तर
नाव आणि प्रोजेक्टचे नाव सांग.
हे प्रोजेक्टचं नाव आहे कचरा व्यवस्थापन.
तुझं नाव?
भावेश विनय सोनवणे.
नाव सांग.
मितेश राजू मोरे. माझा प्रोजेक्ट आहे नैसर्गिक शेती.
संकेत भैरव, प्रोजेक्ट आहे.
स्वतः आम्हाला दर्शन देऊन
टीचर आले त्या जास्त करतो.
नमस्कार, माझे नाव यशस्वी विजय मोगरे. माझ्या प्रोजेक्टचे नाव ॲसिड रेन.
नाव?
My name is Diksha Ritesh Pagare. My project name is Acid Rain. माझे नाव वैष्णवी दिनेश शिरसाट. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे वॉटर प्युरिफिकेशन.
माझे नाव प्रीती शंकर आहे. माझ्या याचे नाव आहे वॉटर.
ये.
Name is Anushka Vijay Pitlar and my model name is Waste Water Management.
Gulab Kaur. My model name is hologram. My name is Diya Yohan Desai. Project name is 3D hologram.
Sunlight. माझं नाव दिव्या अशोक देसले. माझं नाव तेजल किशोर बेडसे.
प्रोजेक्ट?
प्रोजेक्ट, हे प्रोजेक्ट आहे सोलर वॉटरिंगचा प्रोजेक्ट आहे. हे आपल्याला म्हणजे सकाळी सनलाईटमध्ये चार्ज होतं आणि रात्री याला आपण चालू करू शकतो.
Miss Payal Sonu Bachalkar. My name is Ravi Ravindra Barse. My model name is rain water harvesting. याचा वापर आपण आपल्या छतावरती पाणी पडतं, ते पावसाचं पाणी पडतं, ते वाया न जाण्यासाठी आपण कंटेनरमध्ये हे सेव्ह करू शकतो. तिथून ते फिल्टर होतं. फिल्टर होऊन आपण त्याचा यूज घरगुती कामांना किंवा इतर कामांना करू शकतो.
My name is Manisha Santosh Gawali.
My name is Ritika Ratan Pawar.
So we are presenting the kingdom Animalia classification. With the help of this model, this makes very interesting and like a playing a game.
Good.
My name is Yogeshwari Sharad Bagul.
My name is Nitya Avinash Shinde.
Our project is a wastewater purification plant.
फॅक्टरीमधलं जे घाण पाणी असतं ते आपण प्युरिफिकेशन करून यूज करू शकतो. त्याच्यामुळे ते पाणी वाया सुद्धा जाणार नाही आणि जमिनीला जास्त नुकसान सुद्धा होणार नाही. त्याच्यामधले केमिकल्स चारकोल ॲब्झॉर्ब करून घेईल, त्याच्यामुळे ते म्हणजे हार्मलेस त्याचे इफेक्ट्स होतील.
Hello sir, my name is Tanvi and we have made this holographic projector which was invented by Dennis Gabor in 1942. Hologram is a technique that enables us to create a 3D image of anything we want, which helps us in educational manner.
My name is Pratiksha Anand Malusare. Sir, हे हायड्रो पॉवर प्लांट आहे. यामध्ये एकतर डॅमचं पाणी राहील आणि एकतर रिव्हरचं पाणी राहील आणि ज्यावेळेस ते पाणी इथे पडेल त्यावेळेस टर्बाईनवरती ते फोर्स पडेल, पाणी पडतंय त्यावेळेस मग ते टर्बाईन फिरेल आणि जनरेटरमध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार होईल आणि मग त्याद्वारे इलेक्ट्रिसिटी म्हणजे रिजनरेट होईल.
My name is Mohini Navnath Bairam. हे माझं प्रोजेक्ट आहे. हे मी डिझास्टर मॅनेजमेंटवरून बनवलं आहे. ते जे खाली भूकंप वगैरे येतं, मग ते हे मी फक्त याच्या मॅग्नेटच्या याच्यावर बनवलेलं आहे. ते मॅग्नेटिक दोनच लावलेलं.
My name is Jayashree Deepak Chaudhari. आमचे नाव
My name is Monali Raut. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे अन्न आरोग्य स्वच्छता.
अन्न म्हणजे अन्न आपण हे शेती उत्पादन करत असतो. शेतीमध्ये आपण तिथले तण ते असतात ते आपण वेगळे करत असतो आणि त्याचा आपण खत तयार करतो. त्याच्यानंतर आहे मेडिकल. मेडिकलमध्ये आपण आरोग्यासाठी आपण ते आपली तपासणी करतो वगैरे, आपण तिथे ठीक होत असतो. पण त्याचे जे मटेरियल असतात, वेस्ट मटेरियल, आपण त्याला बाय मटेरियल असं म्हणतो. त्याच्यानंतर सिटीमध्ये आपण आपलं जे वेस्ट मटेरियल असतं ते आपण वेगवेगळ्या याच्यात टाकत असतो. एक ओला आणि एक सुका कचरा असा आपण ते वेगळं हे करत असतो.
माझं नाव समृद्धी सोनवणे. आम्ही नॅचरल फार्मिंग केलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हे जे केमिकलयुक्त जे पदार्थ असतात आम्ही ते यूज नाही केले. त्याच्याशिवाय आम्ही नॅचरल फार्मिंग केली आणि हे जे गाई म्हशी आहेत त्यांचं आम्ही खत आणि जे गांडुळाचं कंपोस्ट असतं आम्ही ते त्याच्यावरून आम्ही शेती करतो. त्याच्यात आम्ही हायड्रोपोनिक्स बनवलं आहे. हायड्रोपोनिक्स म्हणजे बिना जास्त पाणी न वापरता आम्ही भाजीपाल्याचा जास्त प्रमाणात वापर करू शकतो. आणि एअरपोनिक्स बनवलं आहे, जे आम्ही
सॉईलमध्ये सॉईल न वापरता फक्त एअर आणि न्यूट्रिएंट वॉटर, ते पण कमी प्रमाणात वापरून आम्ही हे एअरपोनिक्स बनवलं. याचा एक्झाम्पल म्हणजे टोमॅटो, पोटॅटो, स्ट्रॉबेरी एक्सेट्रा.
ऋतुजा शरद पाटील.
My name is Kalyani Mahendra Pagare.
आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे सोलर सिस्टीम. ही आपली सूर्यमाला आहे. आपल्या सूर्यमालेमध्ये एकूण 9 ग्रह आहेत.
बोल.
ही आपली सूर्यमाला आहे. आपल्या सूर्यमालेमध्ये एकूण 9 ग्रह आहेत. The largest object that orbit the sun are the 8 planets.
Ready.
माझं नाव नीरज सागर जाधव आहे. मी फायर
माझं नाव दिवेश हेमंत गुरव आहे. हे
बोला.
वापस काढता का एक मिनिट?
नाही, चालू आहे, लाईव्ह आहे.
फायर डिटेक्टर
प्रोजेक्ट आहे हा. प्रोजेक्ट आहे हा. याच्यामध्ये जे फायर, आता ही गाव आहे, तर मग जिथं फायर लागली तर मग हे सेन्स करतं, हे सेन्सर आहे. तर मग आता याचं इथं ते याचं जे रेडिएशन आहे त्याचं फायरचं आणि ते सेम आहे, म्हणून हे जरी इथं गेलं, कनेक्ट आहे, हे जरी इथं गेलं तरी ते हे पण वॉटर येतं.
आहे. मी इयत्ता 10वी ई या वर्गात शिकतो. माझ्या
प्रोजेक्ट नाव?
माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे वॉटर प्युरिफिकेशन. जे हॉटेलिंगचं घाण पाणी असतं ते आम्ही ते प्युरिफाय होऊन सर इथं येतं आणि ते पाणी शेतांना देतो आम्ही आणि तिथून जे अन्न येईल ते आम्ही इथं साठवतो आणि ते आम्ही हॉटेलला वापरतो.
नाव?
अन्न, आरोग्य आणि स्वच्छता हे आमचा विषय आहे.
तुमचं नाव?
सर, नवीन करा.
नवीन नाही, चालू आहे.
My name is Bhagyashree Santoshi. My name is Tanishka Madhukar. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे अन्न, आरोग्य आणि स्वच्छता.
तुम्हाला का बोलू? माझे नाव कृपा सासले. मी इयत्ता 9वी डची विद्यार्थिनी.
माझे नाव तेजस्विनी दिलीप पगारे. मी इयत्ता 9वी डची विद्यार्थी.
मी तुम्हाला ठिबक सिंचन या उपक्रमाविषयी सांगणार आहे. ठिबक सिंचन म्हणजे शेतीला जेवढे पाण्याची गरज आहे तेवढे पाणी ते शेतीला मिळेल, कारण पाण्याच्या अभावामुळे पिके ही खराब होतात.
बस.
सर, आम्ही
आम्ही इयत्ता 9वी डचे विद्यार्थिनी आहोत. मी सिमरन व ही भूमिका आहे. मी आता पुढचं एक्सप्लेन करणार आहे. आम्ही सांडपाण्याची व्यवस्था उपक्रम केला आहे. सर, इथे स्कूल, कॉलेज, स्कूल, कॉलनी व हॉस्पिटल आणि फॅक्टरी याचे जे पाणी आहे ते इथे एकत्र करून आम्ही ते सर नवीन करा.
Good afternoon. My name is Vaishnavi and I have made this model of wastewater treatment plant. This model is a representation of physical, chemical and biological process, and that water undergoes to be treated and returned to environment.
Wastewater treatment also managed by such products such as sludge. This model is important because it speeds up the natural process that purify water.
Good afternoon, sir. My name is Tanvi Annaji Gangude. My science exhibition name is respiratory system. First of all, what is meant by respiratory system? The respiratory system is system of organ and structure in the body that allow you to breathe by moving air through the lungs and airways. It provides oxygen to the body and removes carbon dioxide.
Afternoon, sir. My name is Yamini Hari Chaudhary.
Model.
My science exhibition model name is Hard Working. Hard working is an My name is Vaibhavi Rajendra Yewale. My name is Anushka Ajay. Our model name is water purification.
ते जमिनीवर आला.
Myself, Yasti Baba. Our project name is rainwater harvesting.
माझं नाव रागिनी विनोद खैरनार. माझं नाव प्रथा ईश्वर पाटील. These are the two pairs of kidneys. These are the inferior vena cava, and this is the renal artery. This is the ureter and bladder, and that is the urethra.
Urine is formed by the kidney by the separating waste and unwanted excess substance from the blood. The kidney is situated in either side of the vertebral column of the posterior side of the abdomen. When the urea containing the glomerulus, it filter.
Everybody, my name is Mokshada Gangode.
My name is Pratiksha Sonawane.
आम्ही हा प्रोजेक्ट टाइप्स ऑफ अँगल हा केलेला आहे. सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला जो जो अँगल दाखवायचा असेल, आपण तिकडे दाखवू शकतो. सगळ्यात पहिले आपण लघुकोन दाखवू. लघुकोन म्हणजे ज्याचं माप 90पेक्षा कमी असतं, तर इथून आपण असा 90 कोन दाखवू शकतो. त्याच्यानंतर आपण राईट अँगल पण म्हणजे काटकोन पण दाखवू शकतो, त्याचं 90 डिग्री एवढं असतं. त्याच्यानंतर आपण जर रिफ्लेक्स अँगल दाखवायचं केलं तर रिफ्लेक्स अँगल हा 180 डिग्रीपेक्षा जास्त आणि 360पेक्षा कमी असतो. आपण
My name is Pratiksha Sonawane. My project name is Human Heart.
There is the waste blood and this is the clear blood. ते का माझं आहे का? कर ना गं.